जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
पर्यटन दिनानिमित्त कवी सरकार वाचन मंदिर इंगळी आणि काशीनाथ आव्हाड फिल्म प्रोडक्शन अहिल्यानगर आयोजित निसर्ग वैभव कवी संमेलन व पुरस्कार वितरण सोहळा घेण्यात आला. सदर संमेलनात काव्य स्पर्धेमध्ये कुमारी प्रियंका भाटले शहापुरी इचलकरंजी यांना प्रथम क्रमांक देण्यात आला. त्यांना प्राध्यापक किशनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज, डॉक्टर श्रीकांत पाटील, प्रसिद्ध कादंबरीकार, कवी संमेलन अध्यक्षा सौ सुरेखा वाडकर इचलकरंजी, रामेश्वर आमरे चित्रपट अभिनेते, दशरथ पाचारणे चित्रपट अभिनेते, काशीनाथ आव्हाड यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर संमेलनात अनेक जिल्ह्यातून कवी कवयित्री यांनी सहभाग घेतला होता. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.